Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व दहा विधानसभा जागा लढवण्याचा निर्धार. गेल्या अनेक वर्षापासून आरक्षण संदर्भात मराठा समाजाच्या वतीने अन्याय विरोधात आवाज उठवण्याचे काम सुरू असून मराठा योद्धा मनोज jarangepatil यांच्या नेतृत्वाखाली सदर मराठा आरक्षणाचा लढा आणखी तीव्र झाल्याचे चित्र सर्वत्र असून मराठा योद्धा मनोज jarangepatil यांच्या सूचनेनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व दहा जागा लढवण्याचा निर्धार सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर येथील राजश्री छत्रपती शाहू महाराज स्मारक भवन येथे सकल मराठा समाजाच्या वतीने इच्छुक उमेदवार व समन्वयक यांचे बैठक संपन्न झाली. या बैठकीत हातकणंगले, शिरोळ, चंदगड, आजरा, राधानगरी, करवीर, कागल या सर्व तालुक्यातील व कोल्हापूर इचलकरंजी शहरातील समन्वयक यांनी सहभाग घेतला होता. यावेळी मराठा सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष महिपती बाबर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले व मराठा आरक्षणाचा लढा एकजुटीने लढण्याचा निर्धार व्यक्त केला. इचलकरंजीचे अभिषेक पाटील यांनी देखील बैठकीस उपस्थिती राहून मराठा आरक्षणासाठी जाहीर पाठिंबा देत मराठा आरक्षण व इतर सर्वसामान्य न्याय हक्कासाठी सर्व लढ्यात प्रामुख्याने साथ देण्याची ग्वाही दिली. आजराचे राजाराम देसाई यांनी मनोज jarangepatil यांचे विचार तळागाळातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त केले. तर चंदगड येथील प्रशांत कुट्टे यांनी गेल्या वीस वर्षापासून मराठा समाजाच्या कल्याणासाठी दिवसरात्र झटत असल्याचे सांगत आगामी काळात देखील निस्वार्थपणे लढण्याचा निर्धार केला. हातकणंगलेचे हनुमंत पाटील यांनी मराठा आरक्षण मिळूपर्यंत लढा सुरू ठेवून मराठा योद्धा मनोज jarangepatil यांच्यासोबत कायमस्वरूपी खंबीरपणे उभे राहण्याची ग्वाही दिली. यावेळी समन्वयक श्री शहाजी देसाई यांनी सर्वांचे स्वागत व सकल मराठा समाजाची यापुढील भूमिका यावर मार्गदर्शन केले. यावेळी अजित देवमोरे, नंदकुमार नाईक, संभाजी ब्रिगेड कोल्हापूरचे शहाबाज शेख, संभाजी ब्रिगेड कागलचे सचिन हंचनाळे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी अजय भोसले, प्रताप चव्हाण, अमरसिंह पाटील, धनाजी पाटील, प्रवीण कदम, जितेंद्र कांबळे, अभिजित पवार, अमोल शिंदे, रवींद्र खाडे, अर्जुन पाटील, शहाजी देसाई आदीसह समन्वयक समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.